नमस्कार, मी प्रतिभा भार्गव कदम. माझ्या चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज हे मी तुम्हाला काय दाखवते बघा, हे आहे आपल्या कोकणातलं softdrink म्हणजेच Solkadhi. ही Solkadhi उन्हाळ्यामध्ये आता Solkadhi प्यायची म्हणजे जेवण आपल्याला पचन चांगलं होतं. आता ह्या अशा प्रकारे आम्ही तुम्हाला Solkadhi कशी करायची ती आता मी तुम्हाला दाखवते. हे मी दोन नारळ घेतलेत. ते नारळ आता मी दोन नारळ आता हे फोडून घ्यायला सांगते, फोडायला सांगते. हे नारळ बघा, असे दोन नारळ घेतलेत. हे नारळ आता मी फोडून घेते आणि या नारळापासूनच आपल्याला बनवायचं आहे Solkadhi. हे नारळ नारळ लागतात आपल्याला दोन दोन नारळाचे आपल्याला पाच ते सहा ग्लास Solkadhi होते आणि ही छान लागते, चवीलासुद्धा छान लागते. असे आपण नारळ बघा हे फोडून घेतले. आता हे नारळ आपण किसायचे आहेत. त्याआधी कोकमाच्या साली भिजत घालायच्या असतात. हे मी दहा ते बारा कोकमाच्या साली घेतले आहेत आणि गरम पाणी घ्यायचं एका वाटीमध्ये. हे कोकमाच्या साली मी भिजत ठेवते आणि नंतर खोबरं किसायला घेऊया. आता अशा प्रकारे आपण हे खोबरं खाऊन घ्यायचं आहे. चारही वाट्या आपण चांगलं किसून घ्यायचं खोबरं. अशा प्रकारे आपण हे खोबरं किसून घ्यायचं आहे. असं छान किसलं पाहिजे खोबरं. किसा किंवा तुम्ही तुकडे करून घेतलात ना तरीसुद्धा मिक्सरला बारीक करायचे. तुकडे केले तरी चालतात आणि किसून घेतलं तर कसं लवकर त्याचा रस लवकर निघतो, म्हणून मी किसून घेते. आणि तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही तुकडे करून घ्या आणि पाणी घालून मस्तपैकी बारीक पेस्ट करा, मग त्याचासुद्धा रस चांगला निघतो. तसेच माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा आणि तुम्ही नवीन जर असाल तर माझ्या चॅनलला जॉईन व्हा. असेच मी तुम्हाला सोपे आणि साध्या प्रकारचे मी नवीन नवीन रेसिपी तुम्हाला दाखवेल. आणि मी त्या ज्या घरच्या घरी घरी वस्तू आपल्या अवेलेबल असतात त्याच्याप्रमाणेच मी बनवते. जास्त आपली साध्यातली सोपी रेसिपी बनवते. जर तुम्हाला माझी तुम्हाला तुमच्या तुम्हाला नवीन जर रेसिपी पाहिजे असेल तर माझ्या चॅनलला कमेंट करा, म्हणजे मी तुम्हाला वाचून तुम्हाला ती रेसिपी तुम्हाला दाखवेल. असं बघा झाले आपले हे दोन नारळाचे नारळ आपले किसून झाले. असं प्रकारे खोबरं झालं आपलं तयार. आता हे मी खोबरं मिक्सरला बारीक करायचं आहे. हे सगळं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलं आणि एक अर्धा ग्लास पाणी घातलं, अर्धा चमचा जिरं घातले, दोन लसणीच्या पाकळ्या घातल्या, अर्धा इंच आलं घातले आणि दोन मिरच्या घालायच्या. चवीनुसार मीठ घातलं, दोन चमचे मी साखर घातली. असं हे करून आता हे आपल्याला बारीक करायचं आहे, पूर्ण बारीक पेस्ट करायचे. असं पुन्हा बघा बारीक असं. आता मी पुन्हा थोडं पाणी घालावं लागेल.
असं झालं. आता मी पुन्हा अर्धा ग्लास पाणी घातलं. असं आता मी ह्याच्यामध्ये एक ग्लास पाणी घातलं आहे. आता हे पुन्हा मिक्सरला बारीक करून घ्यायचं. अशी पूर्ण बारीक पेस्ट झाली पाहिजे. आणि एका भांड्यामध्ये मी त्याला गाळायचं. मोठं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये मला गाळाय. जर तुमच्याकडे कॉटनचा कपडा असेल तर कॉटनच्या कपड्यामध्ये सुद्धा तुम्ही हे असं खोबरं गाळून घेऊ शकता. माझ्याकडे सध्या नाही आहे म्हणून मी गाळणीमध्ये गाळून घेते. असं गाळणीमध्ये आपलं चांगलं हा गाळून घ्यायचं. चांगला रस निघाला पाहिजे खोबऱ्याचा. अशा प्रकारे बघा हा असा चांगला रस निघतो. आणि हा चोथा आपण खोबऱ्याचा असा साईडला ठेवूया. हे सुद्धा मी टाकून देणार नाही, याची चटणी करणार. बघा अशा प्रकारे अशा प्रकारे आपण पूर्ण आता सगळं हे गाळून घ्यायचं. आणि तो चोथा आहे ना तो मला आपण पुन्हा एकदा मिक्सरला लावायचा आहे, म्हणून तो मी साईडला ठेवते आधी. हे पूर्ण आधी गाळून घेऊया, छान असं गाळून घ्यायचं. अशा प्रकारे आपण हा गाळून घ्यायचं आहे चांगलं. Solkadhi खूप पचायला हलकी असते, म्हणून हे उन्हाळ्यामध्ये आपण उष्णतेच्या ह्याच्यामध्ये Solkadhi घ्यायची असते. जेवल्यानंतर एक पेलाभर एक ग्लास तुम्ही घ्या Solkadhi, की जेवणसुद्धा आपल्याला पचण्या पचायला हलकं जातं. अशा प्रकारे आपण हा चोथा असा बस साईडला ठेवला. हा पुन्हा आपण आता मिक्सरला लावूया. पुन्हा लावला ना की पुन्हा त्याचा रस येतो चांगला. आता एकदा पुन्हा आपण हा मिक्सरला लावून घ्या. पुन्हा त्याच्यामध्ये मी थोडं एक ग्लास पाणी घालते. पहिला अर्धा ग्लास घालते आणि थोडं बारीक करून घेते आणि पुन्हा मग अर्धा ग्लास घालूया आपण. अशा प्रकारे एकदा बारीक केलं. आता आणखीन अर्धा ग्लास पाणी घालूया, म्हणजे पूर्ण दोन ग्लास मी पाणी घातले. पहिला एक ग्लास घातलेला, आता एक ग्लास घातले. अशा प्रकारे हा बारीक करून घ्यायचा. बघा अशा प्रकारे झाली पेस्ट आपली, बघा छान. आता ही आपण पुन्हा एकदा गाळून घेऊया. असं पूर्ण साफ अगदी चोथा चांगला गाळून घ्यायचा, त्याचा रस खोबऱ्याचा पूर्ण आला पाहिजे. आणि नंतर आपण हे कोकम भिजत घातलेले ना गरम पाण्यामध्ये, ते कोकम चांगले हाताने चुरून घ्यायचे आधी, असे चांगले चुरून त्याचा रस आला पाहिजे. चांगले मऊ झालेत बघा, गरम पाण्यात घातले ना म्हणून ते मऊ झालेत. आणि हा चोथा आहे ना तो आपण परत मिक्सरला एकदा लावायचा, म्हणजे त्याचासुद्धा रस येईल आपल्याला. हे आता पा गाळून घेऊया. तुमच्याकडे जर आगळ असेल ना कोकमाचं, ते घातलात ना तरीसुद्धा छान म्हणजे Solkadhi होते तयार. आता हे असं मी गाळून घेतलं कोकमाचं.
आता हे पुन्हा एकदा मी मिक्सरला लावून घेते, म्हणजे थोडं त्यातला रस असेल तोही आपल्याला. आणि हे खोबरं जर मी आता बाजूला ठेवले ना चोथा, त्याची मी चटणी करणार. चटणीसुद्धा छान होते ह्याच्यामध्ये, हिरवी चटणी करणार हा, मिरची टाकून. या कोकमामध्ये मी थोडं पाणी घालते अर्धा ग्लास आणि एकदा फिरवून घेऊया, म्हणजे ह्याचा पण रस निघेल. या खोबरा खोबरं आपण साईडला ठेवलं आहे ना, त्या खोबऱ्यापासून आपण वाटणाची डाळसुद्धा बनव बनवू शकतो. मी केलेली आहे, तुम्ही माझ्या चॅनलवरती एकदा बघा. ती वरणसुद्धा आपलं छान होतं त्या वाटणाचं. वाटणाचं वरण बोलतात ना, ते वाटणाचं वरण त्या खोबऱ्यापासून करायचं. फक्त त्याच्यामध्ये अर्धा कांदा घालायचा आणि हळद घालायची आणि त्याचं वाटण करायचं, आणि जिरं वगैरे आपण घातलेलं आहे. आता हे कोकमाचं आपण कोकम बारीक करून घेतले ना, ते सुद्धा आपण हे गाळून घ्यायचे, म्हणजे त्याचासुद्धा रस पूर्ण रस निघेल. असं पाणी घालून जरा आपण हे गाळून घ्या. म्हणजे मी जवळजवळ दोन ग्लास पाणी आणि आता हा एक अर्धा ग्लास पाणी घातलेला आहे. आणि तुम्हाला जर घट्ट वाटत असेल ना तर तुम्ही आणखीन अर्धा ग्लास पाणी घालू शकता. असं हे पूर्ण गाळून घ्यायचं. कोकमाचा तो चौथाच पूर्ण रस निघतो कोकमाचा. आता बघा हे असं कोकमाचा रस आपण पूर्ण गाळून घ्यायचा. आणि ही Solkadhi बघा अजून थोडी सफेदच वाटते ना, मग आपण तुम्हाला मी एक नवीन ट्रिक दाखवते माझ्या आपल्या घरगुती सामानापासून. कलर कोणताही घालायचा नाही याच्यामध्ये, आपल्या जे ते आहे घरगुती सामानापासूनच करायचं आहे. आता मी ह्याला कलर येण्यासाठी मी आता थोडा बीट घालूया. बीट घातलं की काय ह्याला कलर सुंदर येईल, गुलाबीसर कलर येतो. आपण बाहेरचा कोणताही कलर घालायचा नाही, जे आपल्या घरी उपलब्ध आहे त्याच्यापासूनच बनवायचं आहे. ह्याच्यात मी थोडं पाणी घातलं, एक दोन ते तीन चमचे, आणि हे पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेते. बीट आहे हा, बीटाने कलर येतो. असं थोडं फिरवून घेऊया. हे बघा छान कलर आला ना गुलाबी. आता हा आपण पाण्यात गाळून घ्यायचा आहे. हे पाणी बघा गाळून घ्यायचं. आता बघा कलर कसा गुलाबी झाला आहे. आता हे तुम्हाला मी मिक्स करून दाखवेल, त्याचा कलर किती बदललेला आहे तो बघा तुम्ही नंतर. अशा प्रकारे आपण हा बीट पूर्ण बघा गुलाबी कलर झाला आहे ना छान. आता हे सगळं आपण मिक्स करून या नंतर. हे बघा आता कलर किती छान आला ना. म्हणून हे बीटचा कलर, फक्त बीट घालायचं, बाकी कोणताही कलर घालायचा नाही त्याच्यामध्ये. अशा प्रकारे हा पूर्ण मिक्स करून घेऊया.
हे बघा, बीटमुळे कसा कलर आला ना. आणि हे मी अर्धा चमचा काळं मीठ घालते, कारण आपण पहिला आपलं सफेद मीठ घातलेलं आहे त्या चवीनुसार, आणि हे काळं मीठ घातल्याने की त्याला चव खूप छान लागते, म्हणून मी हे चेंजव मीठ बोलतात त्याला, याला काळं मीठसुद्धा बोलतात, असं घालायचं. आणि बीटामुळे कसं कलर खूप छान आहे आणि बीट आपलं पौष्टिक असतं, म्हणून मी ह्याच्यात बीट टाकलं. आणि वरून कोथिंबीर टाकायची. अशी आपली Solkadhi आता तयार झालेली आहे. पण ही कढी थोडी थंड पाहिजे आपल्याला, म्हणून मी आता त्याला फ्रीजमध्ये ठेवून देते. झाकण मारूया आणि फ्रीजमध्ये एक दहा पाच ते दहा मिनटं फक्त ठेवायची, जास्त पण थंड नाही. एक दहा मिनटं फ्रीजमध्ये ठेवते. आणि मी इकडे ओव्याचं झाडसुद्धा लावले. आता त्या ओव्याच्या झाडाची मी भजी करणार, ते तुम्हाला नंतर मी दाखवेल. थोडी पानं मोठी झाली पाहिजे, अजून छोटी आहेत पानं, म्हणून ती मोठी झाली की मी तुम्हाला एकदा भजी करून दाखवेल. बघा, एक दहा मिनिटांनी आपली Solkadhi थंड झाली. अशी आपली आता आता झाकण काढून बघूया. बघा कशी को Solkadhi आपली खूप छान झाली. बघा, ही आता अशी झाली आपल्या कोकणातली softdrink. ही Solkadhi आपल्याकडे कोकणामध्ये नारळ असतात म्हणून ते Solkadhi सगळीकडे मिळते. तुम्ही कोणत्या हॉटेलमध्ये गेलात तरी तुम्हाला Solkadhi पहिला मिळेल. आणि Solkadhi कशी जेवणानंतर पियाल्यानंतर Solkadhi पचायला खूप हलकी असते, आपल्याला खूप चांगलं जेवण पचलं जातं, म्हणून Solkadhi जेवणानंतर प्यायची असते. कोकणात तुम्ही कुठेही गेलात ना तर तुम्हाला Solkadhi मिळणारच. अशा प्रकारे आपली झाली आता Solkadhi तयार.